मृगजळ. जमू लागतात मेघ सावळे, अन मी गोरी मोरी होते. जमू लागतात मेघ सावळे, अन मी गोरी मोरी होते. भेटण्यास आतुर पावसा, कल्पनेत मी भिजून घेते. भेटण्यास आतुर पावसा, कल्पनेत मी भिजून घेते. मृदंगासम मेघ बोलता, भान मी हरपून जाते. मृदंगासम मेघ बोलता, भान मी हरपून जाते. जणू श्यामाचा मंजुळ पावा, ऐकून राधा हरखून जाते. जणू श्यामाचा मंजुळ पावा, ऐकून राधा हरखून जाते. वारा सुसाट धावत येतो, कानाशी माझ्या हळू थबकतो. वारा सुसाट धावत येतो, कानाशी माझ्या हळू थबकतो. चाहूल त्याच्या आगमनाची, तनावर काटा फुलवून जातो. चाहूल त्याच्या आगमनाची, तनावर काटा फुलवून जातो. इंद्रधनूची स्वप्ने पाहते, लावूनी डोळे नभाकडे मी. इंद्रधनूची स्वप्ने पाहते, लावूनी डोळे नभाकडे मी. पण या सगळ्यावर फिरते पाणी, जेव्हा तो बरसत नाही. पण या सगळ्यावर फिरते पाणी, जेव्हा तो बरसत नाही. वीज वारा मेघ सावळे, मृगजळ हे सगळे ठरते. वीज वारा मेघ सावळे, मृगजळ हे सगळे ठरते. हूल असा तो देतो की, मन हे वेडे हिरमुसते. हूल असा तो देतो की, मन हे वेडे हिरमुसते.
मग भेटण्यास आतुर पावसा मी कल्पनेतच भिजून घेते, मी कल्पनेतच भिजून घेते, कल्पनेतच भिजून घेते. माझी आजची ही कविता तुम्हाला आवडली असल्यास ही कविता जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.